नमस्कार, मी ashish jadhao, Lokmat dot कॉमच्या आतली बातमीमध्ये तुमचं स्वागत आहे. पुण्यातलं महारवतनाच्या जमिनीचं जे प्रकरण आहे ते इतकं गंभीर आहे की शासनानं जी अतिरिक्त मुख्य सचिव महसूल विभाग यांची समिती नेमलेली आहे त्या समितीसमोर आता कागदपत्रांचा ढीग उभा राहतोय. एवढंच नाही तर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया असतील, त्याचबरोबर पुण्यातले सामाजिक कार्यकर्ते विजय कुंभार असतील, ही मंडळीसुद्धा आपापल्याकडचे पेपर्स आणि आक्षेप घेऊन या समितीसमोर जाऊ पाहतायत. याचं कारण असं आहे की ही जी पुण्यातली जवळपास चाळीस एकर मुंढवा इथली महारवतनाची जमीन की ज्यावरती केंद्र सरकारचा ताबा होता, भाडेपट्टीवरती केंद्र सरकारच्या अखत्यारीतल्या बॉटनिकल गार्डन ऑफ इंडिया या संस्थेला ती दिली होती. त्या संस्थेनं काहीच काम केलं नाही म्हणून ती परत महारवतनाकडं जाऊ शकते. अशा परिस्थितीमध्ये ती जमीन ही जिल्हाधिकाऱ्यांच्या अखत्यारीत होती. प्रश्न असा आहे की महारवतनाची जमीन पन्नास टक्के नजराणा भरून, तेही मंत्रालयातनं परवानगी घेऊन, म्हणजेच महसूल मंत्र्यांच्या सुनावणीत परवानगी घेऊन पन्नास टक्के नजराणा, तोही रेडी रेकनर अर्थात शासकीय भाव जो असतो जमिनीचा त्याच्या पन्नास टक्के इतकी रक्कम भरून मग त्यावरती खरेदी विक्री अशी प्रक्रिया होते, दस्त नोंदणी होते, खरेदी खत होतं. पण इथे प्रकरण इतकं गंभीर आहे की पार्थ पवारांची एक कंपनी की जिच्याकडं एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या तारखेपर्यंत काहीही बॅलन्स नाही, उलट साडेसातशे रुपयांचा तोटा या कंपनीचा दिसतोय. आणि मग जमीन दिसली आहे, त्यावरती कंपनी उभा राहते आहे ॲमेडिया नावाची, आणि त्यावरती ही जमीन घेतल्यावर आपण काय करणार? तर वीस एप्रिलच्या दरम्यान एक ठराव होतो की आता आपण जमिनीच्या खरेदीचा व्यवहार करतो आहोत, तर या कंपनीचे जे दोन मालक, एक नव्याण्णव टक्के समभागधारक मालक हे parth pawar आहेत, जे अजित पवारांचे थोरले सुपुत्र आहेत, ते नव्याण्णव टक्के मालक आहेत या अमेडिया कंपनीचे, आणि एक टक्का मालक हे त्यांचेच मामेभाऊ दिग्विजय पाटील यांना बनवण्यात आलं. वीस एप्रिलला दिग्विजय पाटील याला पार्थ पवारांनी पॉवर ऑफ अटर्नी दिली. कशाची? की माझ्या वतीनं या कंपनीशी संबंधित जो काही व्यवहार आहे तो तुम्ही बघा, तुम्ही सह्या करा. त्यानंतर दोन दिवसांनी बावीस एप्रिलला एक ठराव कंपनी करते, आपण मुळात चाळीस एकर जमीन घेत आहोत आणि या कंप जमिनीवरती आपण I T park, data centre उभारतो आहोत.
असा ठराव करते बावीस एप्रिलला. त्यानंतर पुन्हा दोन दिवसांनी जे उद्योग संचालनालय आहे महाराष्ट्र सरकारचं, ज्याला आपण इंडस्ट्रीयल डिरेक्टोरेट म्हणतो, ते इंडस्ट्रीयल डिरेक्टोरेट या जमिनीवरती जे I T park आणि डेटा सेंटर उभं राहणार आहे भविष्यात, तर या जमिनीला स्टॅम्प ड्युटी माफी देते की आम्ही कुठलीही स्टॅम्प ड्युटी घेणार नाही. आणि त्यांच्याकडनं तसं सहीचं लेटर ऑफ इंटेंट हे ॲमेडिया कंपनीला प्राप्त होतं. त्यानंतर पुढे वीस मेला दस्त नोंदणी खरेदी खत होते. ती खरेदी खत जे होतं त्यावरती प्रॉपर्टी कार्डवरती व्हायला पाहिजे, पण प्रॉपर्टी कार्डच लावलेलं नाही. सातबाराचे उतारे जे निकामी झालेले आहेत त्या सातबारांच्या उतारावरती व्यवहार दाखवला गेलेला आहे. पैशाची देवाणघेवाण झाली आहे नाही झाली आहे हे सगळं काही गुलदस्त्यात आहे, पण इथे स्टॅम्प ड्युटी माफी झाली आहे. केवळ तीस हजार रजिस्ट्रेशन फी अर्थात नोंदणी फी आणि पाचशे रुपयांची स्टॅम्प ड्युटी स्टॅम्प पेपर यावरती म्हणजेच साडेतीस हजार रुपयांवरती हा सगळा दस्त नोंदणीचा कार्यक्रम होतो. खरेदी खत बनतं. ॲमेडिया कंपनी जिचे मालक parth pawar आणि सहमालक सहभागीदार एक टक्का ते दिग्विजय पाटील, त्याचबरोबर पॉवर ऑफ ॲटर्नी ज्यांच्याकडं आहे महारवतनाची त्या शीतल तेजवानी. आता महाराष्ट्रामध्येच नाही तर देशभरात दोन हजार सहा नंतर नोटरीमार्फत पॉवर ऑफ ॲटर्नी कोणी जमिनीची केली असेल तर ती अवैध मानली जाते. इथे पॉवर ऑफ ॲटर्नी बोगस दिसते, तरीसुद्धा जे पॉवर ऑफ ॲटर्नी घेऊन मूळ मालकांच्या म्हणजेच गायकवाड आणि काही कुटुंबीय आहेत महारवतनाची, त्यांच्यासोबत खरेदी दाखवलेली आहे. खरेदी खतावरती नोंदणी झालेली आहे. खरेदी खत करताना मुद्रांक आणि नोंदणी कार्यालयामध्ये किशन तेजवानी याची पत्नी शीतल तेजवानी, कारण किशन आणि शीतल तेजवानी हे वादग्रस्त जोडपं आहे. या आधीसुद्धा येस बँक असेल, इतर काही छोट्या मोठ्या घोटाळ्यामध्ये यांची नावं आहेत. तर त्याची पत्नी शीतल तेजवानी जी पॉवर ऑफ ॲटर्नी धारक आहे ती आणि parth pawar यांचा एक टक्का कंपनी मालक ॲमेडियाचा दिग्विजय पाटील, तसंच तिथे हे दोघे यांचा हा व्यवहार दाखवला आहे खरेदी खतावरती, जो केला आहे दुय्यम निबंधक रवींद्र तारू यांनी. आता या तिघांवरती गुन्हा नोंदवला आहे की तुम्ही खरेदी खत कसं केलं, तुम्ही स्टॅम्प ड्युटी माफ केली. बरं, हा गुन्हा कधी नोंदवला गेला हे लक्षात घ्या. सहा कोटींची स्टॅम्प ड्युटी तुम्ही थकवली आहे म्हणून त्यांच्यावरती गुन्हा नोंदवलेला आहे. आता स्टॅम्प ड्युटीचं सगळं बघा, या जमिनीवरती जी स्टॅम्प ड्युटी ॲक्च्युअल भरावी लागते आहे ती सात टक्के ही I T park बनणार आहे म्हणून, आणि एक टक्का स्थानिक संस्था कर प्लस एक टक्का हा मेट्रो कर. आता इथे फक्त एक टक्का स्थानिक संस्था कर प्लस एक टक्का मेट्रो कर असे दोन टक्के स्टॅम्प ड्युटी बुडवली असं म्हटलेलं आहे. म्हणजे बाकीची जी स्टॅम्प ड्युटी आहे सात टक्के जी माफ केली I T पार्कसाठी, तिचा इथे कुठेही उल्लंघन झालंय किंवा ती भरली नाही आहे किंवा ती बुडवली आहे, चुकवली आहे असं महसूल खात्यानं म्हटलेलं नाही. म्हणजे गुन्हा नोंदवण्याचा आदेश देताना सुद्धा लपवाछपवी ही महसूल खात्याकडनं झालेली आहे. एवढंच नाही तर महारवतनाची जमीन केंद्र सरकारला भाडेपट्टीवरती दिली आहे एका संस्थेसाठी, ती दोन हजार अडतीस पर्यंत त्या संस्थेकडे आहे, पण ती संस्था काहीच करत नाही. आणि जेव्हा एखादी वतनाची जमीन तुम्ही घेता आणि त्यावरती काहीच त्यावरती उभारत नाही, तिचा कसलाच वापर होत नाही, तेव्हा ती मूळ मालकाला का परत देऊ नये जर का ते कोर्टात गेले तर? या प्रकरणामध्ये कोर्टबाजी सुद्धा झाली आहे. महारवतनाची लोकं ही कोर्टातही गेलेली आहे, ते तक्रार घेऊन सरकार दरबारी आलेले आहेत. गंमत बघा कशी आहे, इथे जो पन्नास टक्के नजराणा भरावा लागतो त्यासाठी महसूल खात्याची मंत्रालयातनं महसूल मंत्री किंवा महसूल राज्यमंत्री यांच्या सुनावणीत निर्णय व्हावा लागतो, तो झालाच नाही. पन्नास टक्के नजराणा जर का भरावा लागला असता रेडी रेकनरच्या दरानुसार तर त्याची रक्कम होती एकशे शेहेचाळीस कोटी. आता शासन म्हणते एकशे शेहेचाळीस कोटी प्लस स्टॅम्प ड्युटीचे दोन टक्के म्हणजे सहा कोटी असे एकशे बावन्न कोटी रुपये हे थकवले गेले. पण शासनानं जो गुन्हा नोंदवा सहा कोटी स्टॅम्प ड्युटीचे चुकवले असं म्हटलेलं आहे, तिथे शासनाने चूक केलेली आहे. ती चूक अशी केलेली आहे की केवळ एक टक्का स्थानिक संस्था कर आणि एक टक्का मेट्रो कर असे दोनच टक्के चुकवले आहेत, बुडवले आहेत असं सांगितलंय. मुळात सात टक्के जी stamp duty I T park होणार आहे म्हणून जी बुडवलेली आहे त्याचा उल्लेख सरकारी कागदपत्रांवर करायला महसूल खातं रितसर विसरलेलं आहे. ही अक्षम्य चूक आहे. आता महसूल खातं सांगतंय parth pawar आणि दिग्विजय पाटील यांच्या अमेडिया कंपनीला की तुम्हाला जर का व्यवहार रद्द करायचा असेल तर तुम्हाला बेचाळीस कोटी रुपये भरावे लागतील, तेव्हा कुठे तुमचा व्यवहार रद्द होईल. ही वन टाइम सेटलमेंट करण्याची ऑफर का? हा फौजदारी गुन्हा आहे, पूर्णपणे फौजदारी गुन्हा आहे. बोगस कागदपत्र उभे केली गेलेली आहेत. नव्याण्णव टक्के मालक असलेले parth pawar यांना मोकळं सोडलेलं आहे. एक टक्का मालक असलेला दिग्विजय पाटलाच्या बळीचा बकरा केलेला आहे, त्याच्या नावानं सगळं बिल फाडलं गेलेलं आहे, त्याला गुन्हा दाखल करा म्हणून त्याला धरलेला आहे. प्लस ती ॲटर्नी धारक, ॲटर्नी पॉवर ऑफ ॲटर्नी धारक जी आहे शीतल तेजवानी, तिच्यावरही गुन्हा नोंदवा म्हटलेला आहे. दुय्यम निबंधक हा यामध्ये सस्पेंड झालेला आहे आणि तहसीलदार सूर्यकांत येवले याच्यावरही गुन्हा दाखल करा असं म्हटलेलं आहे. आता लक्षात घ्या, ती जी पॉवर ऑफ अटर्नी धारक शीतल तेजवानी आहे ती पळून गेलेली आहे असं आता पोलिसांकडनं सांगण्यात येत आहे. तिचा ठाव ठिकाणा सापडत नाहीये. काहींचं म्हणणं आहे पार्थ पवारांच्या कंपनीचे पैसे घेऊन ती पळालेली आहे आणि म्हणूनच हा व्यवहार काही रद्द होत नाही. कारण व्यवहार रद्द करताना ज्यांनी तो व्यवहार केला, खरेदी खतावर ज्यांच्या सह्या आहेत, शीतल तेजवाणी, दिग्विजय पाटील हे दोघेही हजर पाहिजे. यातले दिग्विजय पाटील हजर होऊ शकतात, ते आहेत इथे, पण शीतल तेजवानी नाही आहे आणि म्हणून हा व्यवहार रद्द होत नाहीये. मुळात हा फौजदारी गुन्हा झालेला आहे, हा कट रचून केला गेलेला आहे, संगनमतानं केलं गेलेला आहे. अजित पवारांचं पहिलं विधान यातलं असं आहे की तीन चार महिन्यांपूर्वी माझ्या कानावर असं काहीतरी आलं होतं, तेव्हा मी म्हणालो होतो की असं काही चुकीचं करू नका, तरी सुद्धा ते झालं असेल तर मग अजित पवारही दोषी नाहीत का? कारण ते पुण्याचे पालकमंत्री आहेत. सर्वात आक्षेपार्ह बाब अशी आहे की इथे शासनाला मूर्ख बनवलं गेलं, शासनाची फसवणूक झालेली आहे, फौजदारी गुन्हा झालेला आहे, तरी सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सर्वात आधी पुढे येऊन याला कव्हरअप करण्याचा प्रयत्न केला असा आरोप केला जातोय. तो कसा? तर तो असा की त्यांनी उच्चस्तरीय समिती याची चौकशी करेल असं म्हटलं. म्हणजे कोण? महसूल विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव विकास खारगे यांच्या अध्यक्षतेखाली जी समिती नेमलेली आहे तिथे पुण्याचे विभागीय आयुक्त, पुण्याचे जिल्हाधिकारी, इतर मुद्रांक कार्यालयाचे अधिकारी यांची ती समिती आहे. मुळात यांच्यावरच आक्षेप आहे, पुणे जिल्हाधिकारी यांच्यावरच आक्षेप आहे. तीन तीन प्रकरणं येत आहेत पुण्यातून. जिल्हाधिकारी जितेंद्र हुडी करतात काय असा सवाल विचारला जातोय आणि त्यांच्या सदस्य समितीपुढे कोणती चौकशी होणार आहे आणि म्हणून आक्षेप घेतला जातोय. इथे पुण्याचे पालकमंत्री म्हणून आणि parth pawar यांचे वडील म्हणून ajit pawar यांच्यावरही शंका घेतली जाते आहे की त्यांना जर का व्यवहाराची कल्पना होती तर तो झाला कसा. parth pawar काही अशी व्यक्ती नाही आहे की अजित पवारांचं नाव न सांगता काही करू शकते. अजित पवारांचं नाव नक्कीच वापरलंय, नक्कीच अजित पवारांचा इन्फ्लुएन्स प्रभाव तिथं वापरला गेलेला आहे, तेव्हा हा फौजदारी गुन्हा झालेला आहे. हा फौजदारी गुन्हा आहे हे सरकार मान्य करत नाही, ही सरकारची अक्षम्य चूक आहे. मी हे यासाठी सांगतो की अजित पवारांना क्लीन चिट देण्याच्या नादात महायुती सरकार पार्थ पवारांना मोकळं सोडतंय का? तर पार्थ पवारांना हात लावला तर ajit pawar जे घटक पक्ष आहे महायुतीतले, त्यांचा पक्ष म्हणून ते उद्या काही गडबड करू शकतात, त्यांना सोडायचं नाहीये. मला म्हणाल तर अजित पवारांवरती मेहरबानी ही आज पहिल्यांदाच झालेली नाही, या आधी सुद्धा अनेक वेळा तीही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून झालेली आहे.
तेव्हा सांगायचं तात्पर्य असं आहे की इथे पार्थ पवारांना वाचवण्याच्या नादात महायुती सरकारची नाचक्की झालेली आहे. वास्तविक पाहता अजित पवारांचा चौकशी पूर्ण होतपर्यंत राजीनामा पाहिजे आहे असं हे प्रकरण आहे, कारण हा फौजदारी गुन्हा आहे, सरकारची फसवणूक झालेली आहे. इथे सरळ सरळ सगळं उघडं झालेलं आहे, तहसीलदाराचं निलंबन झालेलं आहे. मग अशा वेळेस त्या तहसीलदारावर गुन्हा नोंदवा म्हटलेला आहे, त्याची एक एक प्रकरणं पुढे येत आहेत आणि त्यामध्ये पार्थ पवारांची ॲमेडिया कंपनी येते आहे. ॲमेडिया कंपनी हाच एक बनाव दिसतो आहे, कारण ही कंपनी कशासाठी उभी आहे, कुठलं काम करते, एकतीस मार्च दोन हजार पंचवीसला या कंपनीची बॅलन्स शीट काय सांगते, मग तीनशे कोटीचा व्यवहार ही करते कशी? ajit pawar पुढे येऊन असं म्हणाले, एकाही पैशाची देवाणघेवाण झाली नाही. मग जर का पैशाची देवाणघेवाण झाली नाही, प्रॉपर्टी कार्ड दाखवलं नाही, तर मग खरेदी खत झालं कसं, सेल डीड बनलं कसं, दस्त नोंदणी झाली कशी? हा खूप मोठा स्कॅम आहे, याची चौकशी व्हायला पाहिजे. कोर्टात हे मॅटर जर का गेलं तर इथं ॲमेडिया कंपनी, parth pawar आणि पार्थ पवारांचे वडील जे पुण्याचे पालकमंत्री आहेत ajit pawar, हेही कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्टमध्ये अडकतात. याआधी हे जे मी सांगतोय, याआधी महाराष्ट्राचे तीन मुख्यमंत्री कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्टमध्ये राजीनामा देऊन बसलेले आहेत. त्या सुरस कथा आजही तुम्हाला ऐकायला मिळत आहेत. पहिले म्हणजे शिवाजीराव निलंगेकर पाटील, शिवाजीराव निलंगेकर पाटील एकोणीसशे शहाऐंशीला त्यांनी आपल्या मुलीच्या एम डी परीक्षेच्या गुणपत्रिकेमध्ये दोन मार्क वाढवले असा आरोप केला गेला. कोर्टानंही ताशेरे ओढले आणि शिवाजीराव निलंगेकरांना वर्षभराच्या आत आपल्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर मनोहरराव जोशी, मनोहर जोशी यांनी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली पुण्यात त्यांचे असलेले जावई गिरीश व्यास यांच्यासाठी शाळेचा भूखंड त्याचं आरक्षण बदलवलं आणि सनड्यू या कॉम्प्लेक्ससाठी म्हणजे ती जागा तिचं आरक्षण हटवलं आणि ती जागा त्यांना दिली आणि तिथे कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट झाला म्हणून मनोहर जोशी यांचा राजीनामा स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी घेतला आणि निवडणुकीला सहा महिन्याआधी नारायण राणे यांना मुख्यमंत्री केलं. तिथे जावयाच्या बदल्यात मुख्यमंत्री पद मनोहर जोशींना गमवावं लागलं. त्याआधी शिवाजीराव निलंगेकर पाटील यांना मुलीचे दोन मार्क एम डी परीक्षेत वाढले म्हणून राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर विलासराव देशमुख दोन हजार आठचा जो सव्वीस अकराचा हल्ला झाला, त्या सव्वीस अकराच्या हल्ल्यादरम्यान म्हणजे हल्ला झाल्यानंतर जेव्हा क्लीनअप ऑपरेशन ताजमहल हॉटेलला झालं, त्या साईटवरती दिग्दर्शक रामगोपाल वर्मा आणि अभिनेता मुलगा रितेश देशमुख याला घेऊन मुख्यमंत्री म्हणून विलासराव देशमुख तिकडे पाहणी करायला गेले आणि ती बातमी तेव्हा आम्हीच चालवलेली होती, आम्हीच फील्डवरती होतो, मी होतो एका न्यूज चॅनलसाठी आणि ती बातमी चालली.
सांगायचं तात्पर्य असं आहे की काय बातमी होती की विलासराव देशमुख यांनी ताजमहल हॉटेलवर जिथं सव्वीस अकराचा हल्ला झाला तिथे अतिरेक्यांबरोबर आपल्या जवानांची चकमक झाली, तिथे ती जागा जेव्हा क्लीनअप ऑपरेशन केल्यानंतर एन एस जीचं जेव्हा मोकळी झाली तेव्हा चित्रपटाची रेकी करायला म्हणून दिग्दर्शक रामगोपाल वर्मा आणि अभिनेता मुलगा रितेश देशमुख याला घेऊन मुख्यमंत्री विलासराव देशमुख गेले आणि त्यांनी रामगोपाल वर्मासाठी सगळा प्लॉट तो चित्रपटाचा दाखवला. नंतर तुम्हाला आठवत असेल, रामगोपाल वर्मानी सव्वीस अकरावरती फिल्म बनवली खूप वर्षानंतर पुढे. सांगायचा भाग असा आहे की इथे कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट झाला की मुलाच्या करिअरसाठी म्हणा किंवा काय, विलासराव देशमुख रामगोपाल वर्मा या दिग्दर्शकाला आणि मुलाला घेऊन त्या साईटवरती हल्ल्याच्या तिसऱ्या दिवशी गेले, त्यांनाही राजीनामा द्यावा लागला. मग शिवाजीराव पाटील निलंगेकर, मनोहर जोशी, विलासराव देशमुख यांना जर का कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्टसाठी आपल्या नातलग किंवा नातेवाईक किंवा आप्तेष्ट यांच्यासाठी काही केलं म्हणून राजीनामा द्यावा लागला आहे, तर तो न्याय अजित पवारांना का नाही? याही पलीकडे जाऊ अशोक चव्हाणांना आदर्श घोटाळ्यामध्ये दोन हजार दहामध्ये मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा लागला. काय ठपका ठेवला होता की आदर्श घोटाळा जसा झाला त्यामध्ये ओसी दिली तर ती रिवोक केली गेली होती, म्हणजे ती ऑक्युपेशनल सर्टिफिकेट काढून घेतलं होतं. पण नंतर काय सांगितलं गेलं की त्यांनी जवळच्या नातलगांना त्या आदर्शमध्ये फ्लॅट्स दिले आणि तो कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट झाला. म्हणजे आपल्या सासूबाई, चुलत सासरे, मेवणी यांना तीन फ्लॅट्स गेले आणि कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट झाला, त्यांचाही राजीनामा झाला अशोक चव्हाणांचा. ते अशोक चव्हाण त्यानंतर आता भाजपमध्ये आले आणि भाजपचे राज्यसभेचे खासदार आहेत, पण तेव्हा त्यांना राजीनामा द्यावा लागला. काँग्रेसनं मुख्यमंत्री पदाचा राजीनामा अशोक चव्हाणांचा दोन हजार दहामध्ये घेतला. पुढे दोन हजार पंधरामध्ये एकनाथ खडसे हे महसूल मंत्री होते, त्यांच्याकडे नऊ खात्यांची जबाबदारी होती. जेव्हा पहिल्यांदा भाजप प्रणित युतीचं सरकार आलं दोन हजार पंधरामध्ये, जेव्हा Bhosari M I D C पुण्यातलंच एक प्रकरण पुढं आलं की जिथे एकनाथ खडसे यांच्या पत्नी आणि जावयांनी एक अशीच जमीन जी उद्योग खातं आणि महसूल खात्यामध्ये अडकलेली होती लवादामध्ये, ती जमीन विकत घेतल्याचा ठपका ठेवला गेला आणि त्याच्यासाठी त्यांनी एक उच्चस्तरीय बैठक मंत्रालयात घेतली. पुणे कलेक्टर, त्यानंतर पुणे विभागीय आयुक्त, महसूल विभागाचे अधिकारी, एम I D सीचे अधिकारी अशी ती बैठक आपल्या अध्यक्षतेखाली लावली आणि कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट तुमचा झाला आहे म्हणून त्यांनाही राजीनामा द्यावा लागला एकनाथ खडसेंना. तेच एकनाथ खडसे म्हणतायत मला तेव्हा जो न्याय लावला भोसरी एम I D सीच्या जमीन घोटाळा किंवा प्रकरणामध्ये, तर मग अजित पवारांवर तो न्याय का नाही? त्यांचीही चौकशी का लागत नाही? कारण एकनाथ खडसे यांची चौकशी माजी न्यायमूर्ती झोटिंग कमिटी मार्फत झाली, कमिटी नेमली गेली, त्यांचा राजीनामा झाला. मग अजित पवारांचा राजीनामा का नाही असा सवाल हा एकनाथ खडसे विचारतायत. अगदी मागच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये तुम्हाला आठवत असेल, स्वर्गीय सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये जेव्हा चार्जशीट दाखल झाली आणि त्या चार्जशीटमधले फोटो हे सर्वत्र व्हायरल झाले, किती निर्घृण हत्या ती झाली आणि मग वाल्मिक कराड जो मुख्य आरोपी आहे त्यांचा विश्वासू आहे म्हणून धनंजय मुंडे जे अन्न व नागरी पुरवठा मंत्री होते त्यांना त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. सरकारनं त्यांचा राजीनामा घेतला का तर वाल्मिक कराड याच्या विरोधात जनमत गेलेला आहे. वाल्मिक कराड हा संतोष देशमुख हत्या प्रकरणातला मुख्य आरोपी आहे. त्याच्या टोळ्यांनी, त्याची जी केसची टोळी होती त्या टोळीमार्फत त्यांनी हत्या घडवून आणली असा ठपका त्याच्यावर आहे आणि तो धनंजय मुंडे यांचा अत्यंत विश्वासू, त्यांचा उजवा हात म्हणून परळीत काम करतो आणि मग धनंजय मुंडेंचा राजीनामा झाला. ते धनंजय मुंडे अजूनही बाहेरच आहेत मंत्रिमंडळासमोर. त्यांनी काय केलं, अजित पवारांनीच त्यांचा राजीनामा घेतला, वाल्मिक कराडशी जवळीक आहे म्हणून आणि जनमत तुमच्या विरोधात आहे म्हणून त्यांचा राजीनामा घेतला. मग आता ajit pawar राजीनामा का देत नाही हा सवाल उपस्थित केला जातोय. सांगायचं तात्पर्य असं आहे की office of profit and conflict of interest हे दोन नियम असे आहेत की ते जर का लावले तर पालकमंत्री म्हणून पुण्याचे आणि राज्याचे अर्थ व नियोजन मंत्री म्हणून अजित पवारांचा राजीनामा इथे होतो. निदान चौकशी पूर्ण होईपर्यंत अजित पवारांनी राजीनामा देऊन बाहेर राहावं आणि चौकशीत जो काही निष्कर्ष येईल त्यानंतर त्यांच्या राजीनामावरती निर्णय घ्यावा, पण तुर्तास त्यांनी आपला राजीनामा द्यावा अशी मागणी होते आहे. याही पलीकडं या प्रकरणाची नाना पटोलेंनी जसं पत्र लिहिलंय पंतप्रधानांना, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांना, की सी बी आय चौकशी करा, किंवा काहींनी म्हटलंय सिटिंग जज ऑफ हायकोर्ट यांच्यामार्फत एस आय टी नेमून चौकशी करा, तर तशी चौकशीही केली जात नाही. याचं कारण असं की अजित पवारांची चौकशी होऊ शकते. आत्ताची जी चौकशी अतिरिक्त मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली नेमली गेलेली आहे ती प्रशासकीय चौकशी आहे, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह इन्क्वायरी आहे, जी फक्त स्टॅम्प ड्युटी कशी डुबवली किंवा बुडवली किंवा चुकवली याच्या संदर्भातली आहे. म्हणजे ॲमेडिया कंपनी पण नाही, तिचा काय व्यवहार आहे, ती शेल कंपनी आहे, बोगस कंपनी आहे, काय आहे, त्यांच्याकडे आले पैसे कुठून, तीनशे कोटी रुपयाचा व्यवहार दाखवतायत तर कोणतं लोन त्यांच्याकडे आहे, सिक्युर्ड लोन आहे, अनसिक्युर्ड लोन आहे, कसली शहानिशा ती समिती करणार नाही आहे. ती समिती फक्त एवढं म्हणणार आहे की सहा कोटी स्टॅम्प ड्युटी कशी चुकवली, कसा व्यवहार झाला. मुळात इथे एकशे शेहेचाळीस कोटी हे नजराण्याचे बुडवले गेले, सहा कोटी तर केवळ एक टक्का संस्था कर आणि एक टक्का मेट्रो कर दोन टक्के याचीच होते, प्लस I T park बनणार आहे त्याचे सात टक्के ते ती मोजलीच नाहीये. आता सांगतायत की तुम्ही बेचाळीस कोटी रुपये भरा आणि व्यवहार रद्द होईल. म्हणजे उद्या जर का व्यवहार रद्द झाला बेचाळीस कोटी रुपये, तर तुम्ही जे गुन्हे नोंदवण्याचे आदेश महसूल खात्यानं पोलीस खात्याला सांगितलं की गुन्हे नोंदवा, ते तुम्ही मागे घेताय, असा त्याचा अर्थ होतोय. म्हणजे पार्थ पवारांना मोकळं ठेवण्यासाठी शासन राबतंय, त्याही पलीकडे अजित पवारांना क्लीन चिटमध्येच ठेवण्यासाठी शासन राबतंय. या आधीसुद्धा दोन हजार एकोणीसला जेव्हा ऐंशी तासाचं सरकार स्थापन झालं त्याच्या आदल्या दिवशी अजित पवारांना अँटी करप्शन ब्युरोची क्लीन चिट मिळाली सिंचन घोटाळ्यामध्ये. अँटी करप्शन ब्युरोचे तेव्हा हेड होते परमबीर सिंग, त्यांनी प्रतिज्ञापत्र सादर केलं आणि दोन हजार एकोणीसमध्ये जेव्हा ऐंशी तासांचं सरकार झालं त्या दिवशी किंवा त्याच्या आदल्या दिवशी अजित पवारांना सिंचन घोटाळ्यात अँटी करप्शन ब्युरोची क्लीन चिट मिळाली. त्यानंतर ajit pawar जेव्हा क्रॉसओव्हर करून महाविकास आघाडीतनं महायुतीमध्ये उपमुख्यमंत्री बनले, आपल्यासोबत आणखी आठ मंत्री घेऊन आले, त्याच्या आदल्या महिन्यामध्ये जून दोन हजार तेवीसमध्ये अजित पवारांना राज्य सहकारी बँकेच्या ईडीच्या चार्जशीटमधून क्लीन चिट मिळाली. म्हणजे क्लीन चिट देण्याचा सपाटा अजित पवारांना हा काही नवीन नाही आहे आणि तो भाजप प्रणित सरकारकडनं होतोय. आता सुद्धा अजित पवारांना वाचवलं जातंय, त्यांच्यापर्यंत प्रकरण येत नाहीये आणि आपल्यापर्यंत हे प्रकरण येऊ नये म्हणून काल परवाकडे अजित पवारांनी देशाचे गृहमंत्री अमित शाह यांची दिल्लीत खास भेट घेतली की हे प्रकरण असं असं आहे. मुळात ज्या पद्धतीनं parth pawar ajit pawar यांच्या बाबतीत महायुती सरकार वागतंय, त्यांना क्लीन चिट देतंय, मोकळं ठेवतंय, यात महायुती सरकारची नाचक्की होते. उत्तरदायित्व कोण पाळतंय, कोण अकाउंटेबिलिटी पाळतंय, कोण उत्तर देतंय, जबाबदार कोण राहतंय, याचा कसलाही विचार महायुती सरकार करत नाही. पण निदान शिवाजीराव पाटील निलंगेकर मुलीचे दोन मार्क्स वाढवले म्हणून त्यांचा राजीनामा झाला. मनोहर जोशी यांनी जावयाला काही फेवर केलं त्याच्यासाठी भूखंडाचं आरक्षण बदल केलं म्हणून त्यांचा राजीनामा झाला. विलासराव देशमुख एका दिग्दर्शकाला आणि आपल्या अभिनेता मुलाला घेऊन गेले म्हणून त्यांना राजीनामा द्यावा लागला. मग अजित पवारांवर एवढी कृपादृष्टी का, एवढी मेहरबानी का, हा सवाल उपस्थित केला जातोय. नैतिकता हा विषय सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात बासनात गुंडाळून ठेवला गेला आहे, तेव्हा नैतिकतेचा मुद्दा हा कालबाह्य झालेला आहे असं म्हणायलाही हरकत नाही. इथेच आतली बातमी आहे. धन्यवाद.